जय किसान. मी अ, सांगतो. हं. घेतला. नमस्कार, मी Jai Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे.
नमस्कार.
तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूंचं नाव जाणून घेऊ.
मनीष प्रमोद मोगल,
मनीष प्रमोद मोगल. तर प्रॉपर
कोठुरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. तर आपण अ, Jai Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियल सहा बॅगचा डोस वापरलेला होता या उन्हाळी कांद्यासाठी, कांदे टिकण्यासाठी.
बरोबर.
तर सर्वात प्रथम आपला संपर्क कसा झाला होता?
आपला संपर्क असा झाला की मी यूट्यूब बघता बघता तुमचं अं, Jai Kisan Green India टेक्नॉलॉजीचं बघितलं, खतांचं तुमचं.
व्हिडिओ.
तर त्यामध्ये अं, त्या व्हिडिओमध्ये बरेच रिव्ह्यू बघितले, तर सगळे रिव्ह्यूमध्ये सगळे मला पॉझिटिव्ह वाटलं.
म्हणजे कांदे सडलेले नाही वाटले आणि
हा हा तर मग त्यानंतर मग मी तुम्हाला फोन केलेला.
बरोबर,
अद्यापर्यंत आपले ते डोस घेतल्यानंतर पहिल्यांदी भेट आहे.
पहिल्यांदा भेट झाली.
वास्तविक कांद्याचा सीझन हा दुसरा आला तरी आपली पण काही भेट प्रथमच झाली.
दुसरा आला. बरोबर
तर अं, आम्ही ते खत टाकल्यानंतर दरवर्षी आमचा ऑगस्ट पर्यंत माल बऱ्यापैकी खराब व्हायला सुरुवात होतो.
बरोबर.
अद्यापपर्यंत हा आता ऑक्टोबर चालू आहे, अद्यापपर्यंत अं, कांद्याला कुठलाही डाग न लागता एकदम कांदा व्यवस्थित आणि टिकाऊ माल झालेला आहे. त्यामुळे अं, आम्हाला जो मार्केटला दरवर्षी कमी रेट नाईलाजाने आम्हाला तो कमी रेटने माल विकावा लागायचा, तर तो टिकवण क्षमता त्याची तेवढी नव्हती, म्हणून तो आम्हाला तेवढे पैसे होत नव्हते.
घ्यावं लागायचं, विकावं लागायचं.
पण यावर्षी टिकल्यामुळे काय आलं, पाहिजे त्या मार्केटला पाहिजे त्या रेटमध्ये आपण माल विकू शकतो.
तर मार्केटला आता तुमचा हा जो माल आहे डबल पत्ती माल आहे, जवळजवळ डबल म्हणजे टिबल पत्ती माल म्हणता येईल. किती पट्ट्याने पत्त्या निघू शकता.
बरोबर.
आणि मालाला जर बघितलं तर कोजडीने माल सडलेले नाही, टणक माल आहे आणि वजनदार माल आहे.
काहीच नाही. वजनदार.
तर याच्या अगोदर तुमचे जे चाळ भरल्यानंतर अ, पूर्ण म्हणजे आता तु- अ, जे आम्ही आता फर्टिलायझर खाली करायला आलो होतो द्राक्ष बागेसाठी, तर तुमचे जे
हम्म. हो, तर आम्ही त्या ह्या ज्या कांद्याच्या याच्यामुळे आम्ही आता द्राक्ष बागेसाठी पण अं, गोडबाराच्या अं, छाटणीकरिता बेसल डोस ग्रीन इंडिया कंपनीचा अं, घेतलेला, Jai Kisan Green India limited कंपनीचा घेतलाय आम्ही डोस तो.
घेतलेले आहे जय किसान green घेतले. तर आता यांचे अ, जे अ, आहेत अ, कामगार, तर ते आम्हाला भेटले. सर म्हणे आमची चाळ आतापर्यंत खाली होऊन जायची, पूर्ण भट्टी लागून जायची, चाळमध्ये कुठल्याही प्रकारचा माल शिल्लक नाही राहायचा. गावामध्ये असं आहे की आमचा अ, जवळजवळ अर्धा कॅरेट सुद्धा खराब निघत नाही म्हणे साहेब.
हो.
जर कांदा बघितला तर मार्केटला नेल्या नेल्यानंतर कांदा हायेस्टच जातो. आणि आता जर बघितलं तर हे बघू शकता तुम्ही पांढऱ्या मुळ्या अजून ही जी मुळी आहे, ही मुळी अजून शाबूत आहे, म्हणजे किती जबरदस्त रिपोर्ट मिळालेला आहे. आणि हे जे आहे हे कशामुळं की जमिनीला आलेल्या असतात बुरशा आणि आपली जी बागायतदार जमीन असते तर बागायतदार जमिनीमध्ये दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता भासते. दुय्यम अन्नद्रव्य म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. पण हे नॅचरल स्वरूपामध्ये आपली कंपनी पुरवठा करते, जे की बोनोमिल पावडरमध्ये कॅल्शियम फॉस्फरस येतं. त्याच्यानंतर मायक्रोरायझा बुरशीनाशक युक्त पंचवीस किलोची गोणी येते आपली. त्याच्यानंतर कांदा स्पेशल येते phosphate solubilising fungus bio fertiliser. त्याच्यानंतर बायो एनपीके येते पोटॅशियम मोबिलायझिंग बायो फर्टिलायझर नाही, P S B K M B युक्त. त्याच्यानंतर आपल्याकडे येतं bio potash, potassium mobilising bio fertiliser, असं सहा प्रकारच्या गोण्या दिलेल्या असतात आपण आणि त्या मिक्स करून खाली टाकल्यानंतर आपलं हे खत वापरल्यानंतर रासायनिकचं मात्रा आपल्याला कमी करायचा असतो, कारण की जे आपण रासायनिक मात्रा जास्त करतो त्याच्यामुळे आपले कांदे सडून जातात आणि प्रथमच अन्नद्रव्य मिळतं, दुय्यम अन्नद्रव्य मिळत नाही. जसं की आपण जर जेवण करायला बसलो आणि आपल्याला जर सांगितलं बाबा प्रथम अन्नद्रव्यामध्ये नुसती भाकरच खाय, तर भाकर खाल्ली जाते का? जसं तुम्ही रासायनिक मध्ये प्रथम रासायनिक टाकता एन पी के, तर दुय्यम मध्ये जशी भाजीची गरज असते भाकरीसोबत, तसे आपल्याला रासायनिक जर एन पी के प्रमाणात टाकलं तर आपण दुय्यम अन्नद्रव्याला खर्च करू शकतो. प्रथम आणि दुय्यम जर टाकलं गेलं तर माल टणक निघतो, मालाची क्वालिटी चांगली येते, जमिनीत जे पीएच वाढलेला असतो तो पीएच संतुलित राहतो आणि हे बॅक्टेरियल बुरशीजन्य खत असल्या कारणाने अपटेक वाढवायला कार्य करतं. हां, तर याच्यामुळं आपले रिपोर्ट चांगले येतात.
बरोबर. चांगले आहे.
आणि सर्वसाधारण शेतकऱ्यांनी जे की रासायनिक खताचा मारा वाढवा करताय त्याच्याने जमीन पण नापीक होते, जमिनीतलं पाणी मोचड होतंय. दिवसेंदिवस जर जमिनीमध्ये जास्त प्रमाणात जर रासायनिक खत वाप वापरलं गेलं तर क्षाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
क्षार वाढ वाढतंय.
असं, धन्यवाद.
नमस्कार. ओके, धन्यवाद सर.
मस्त माल निघाले, एक नंबर.